नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे उसाटणे बिंदोड मैदानामध्ये आत्ताच एक आपल्याला प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत बघायला मिळाली, ती म्हणजे मुंबईचा बिंदोडचा बादशाह मथुर विरुद्ध सर्जा 5000. या प्रेक्षणीय बिंदोड शर्यतीमध्ये बाजी मारली ती म्हणजे सर्जानी, जो की सर्जा 5000 या नंदीने ही बाजी मारलेली आहे. तर मथुरची साईट होती डावी, मथुरचा पैरा होता टिटवी. मथुर आणि टिटवी डाव्या साईडनी होती आणि उजव्या साईडला आपला सर्जा होता. सर्जाचा पैरा मला अजून माहिती नाही पडलं, पण या घासाघाशी लढतीमध्ये सर्जाने बाजी मारली. मित्रांनो, असं होत असतं कधी, पण कमबॅक करण्यात आपला मथुर बादशाह आहे. नक्कीच मला अशा आशा आहे की संध्याकाळी एक दुसरी शर्यत होऊ शकते, कारण की ही आत्ताच एक शर्यत झालेली, त्यामुळे बराच अवधी वेळ बाकी आहे. त्यामुळे दुसरी देखील प्रेक्षणीय बिंदोड शर्यत आपल्याला मथुरची बघायला मिळेल. पण जो की 2 दिवसापासून बॅनर फिरत होता मथुर विरुद्ध सर्जा, या शर्यतीमध्ये विजयी झाला तो म्हणजे पब्लिक किंग सर्जा 5000. हा जो सर्जा आहे कुमार श्री नरेंद्र गोमारे यांचा पब्लिकचा बेताज बादशाह स्पीड किंग पब्लिक किंग सर्जा सर्जा यांनी बाजी मारलेली आहे. तर असो, पुढच्या शर्यतीत नक्कीच आपला मथुर बाजी मारेल. धन्यवाद भावांनो.